चलो अभी.
तर हे होतं आमचं मुन्नारचं रिसॉर्ट, जिथे आम्ही 2 दिवस स्टे केलं आणि आत्ता आम्ही निघालो आहे थेकडीसाठी. तर मध्ये लागलं हे कालपवनम एलिफंट पार्क, जिथे एलिफंट राईड होते.
हॅलो, नमस्कार. मी परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमचा थर्ड डे आणि ट्रॅव्हलिंगमध्ये थोडासा वेळ गेला. म्हटलं डायरेक्ट हॉटेलमध्ये गेल्यानंतरच मी व्हिडिओची सुरुवात करणार होती, पण मध्ये हा एक पॉईंट आला एलिफंट राईड आणि मध्ये काय आलेलं, एक स्पाईस गार्डन आलेलं, पण काल स्पाईस गार्डन कवर केलं त्यामुळे ते केलं नाही. सो आता एलिफंट राईड करायची आहे, तर चला first time elephant ride, so चलो let's go.
प्रत्येक गोष्टीसाठी पैसा हा लागणारच आणि टुरिस्ट म्हटल्यानंतर जरा जास्तच पैसे ते घेतात. तर इथे जी एलिफंट राईड आहे त्याचे 500 रुपीज पर पर्सन आहे, रियांशचेही लागणार आहे. त्यानंतर एलिफंट शॉवर करायचं असेल तर त्याचे 1200 की 1500 रुपये होते. त्यानंतर त्यांना काही खायला द्यायचं असेल तर तेही परचेस करा आणि त्याचेही 100 रुपीज पर पर्सन द्यावे लागत होते. तर आम्ही फक्त एलिफंट राईड करणार आहे आता.
मजा आ रहा है रे, मेरे को तो अच्छा लग रहा है.
पकड़ के रखना बस.
मैं बचा लो.
चलो ना यार, आगे. हाँ.
आ चिल्लाया.
अरे नहीं, वो बात कर रहे हैं, वो उनकी लैंग्वेज में बात कर रहे हैं.
अरे पर इतने जोर से
अभी आ रहा है मजा? अभी उतना डर लग रहा है? हाँ, अरे इसको इसको पूछ रही हूँ, इसको ही पूछ रही हूँ, आपको थोड़ी ना डर लगेगा.
नहीं लग रहा भाई, उसको देखो, रियांश को पूछो.
मुझे नहीं लग रहा है डर.
रियांश बसताना थोडासा घाबरत होता, गणपती बाप्पा गणपती बाप्पा त्याचं चालू होतं, पण बसल्यानंतर तो कम्फर्टेबल झाला आणि मजा यायला लागली, कारण सगळीकडे पहाड होते आणि थोडंसं वाटत होतं की आपलं ओझं तर होत नसेल ना. पण तिकडचे जे होते गाईड करणारे ते बोलले की हे तर काहीच ओझं नाही आहे, हत्तीचं वेट खूप जास्त असतं यापेक्षा, तर तो एवढं वजन पेलू शकतो. पण आपल्यालाच असं वाटतं, कारण त्यांना पुढे जायसाठी इतका ओरडा मिळत होता, सो थोडंसं वाईट वाटत होतं.
प्यारा है ना.
हाथी भी दिखाओ थोड़ा सा.
अरे हाथी नहीं दिख रहा है, ये देख.
दिख रहा है ना हाथी.
अरे तो टकले में मुझे हाथ लगाना है.
अभी आया मजा?
बहुत.
हाँ, मग पहिले का घाबरत होता?
ए पान
हा, पहिले का घाबरत होता बिचारा हत्ती?
असं.
बघ आपलं ओझं एवढं मोठं. मजा आया.
चलो.
ए अरे यहाँ से मक्खी.
एलिफंट राइड फर्स्ट टाइम, मस्त जंगल.
एलिफेंट. हाँ, मैं जंगल सफारी पण करणार आहे ना. देखो जो फेंकते हैं ना वो इधर फेंक देते हैं वो लोग.
तर आत्ता आम्ही आलो आहे आमच्या नेक्स्ट हॉटेलमध्ये थेकडीच्या. मुन्नार टू थेकडी जायला 3 ते 4 तास लागतात, कारण थोडंसं आपण मध्ये थांबून जातो. तर हे आहे आमचं next destination for 1.5 days.
नहीं, बीच से होगा ना वो.
अच्छा, वो नहीं होता है शायद.
हेलो
अच्छा, एक साइड पे ही होता है.
हेलो, हाँ हेलो, मैं भी इधर हूँ,
रियांश.
मैं भी.
मत कर रियांश.
मुन्नारचं रिझॉर्ट होतं आणि हे हॉटेल आहे म्हणून याची रूम अशी थोडीशी कॉम्पॅक्ट वाटते आहे. कॉम्पॅक्ट नाही आहे, पण इथे बाल्कनी वगैरे नाही आहे, पण खूप छान आहे. छान लाईट येत होता, ऊन येत होतं बरोबर बेडवर आणि सगळं काही अवेलेबल आहे. स्टोरेज असतं, त्यानंतर बरीच अशी स्पेस असते. बाथरूमही खूप मोठे मोठे स्पेशियस असतात आणि जो काय म्हणतात तयार व्हायसाठी ड्रेसिंग टेबल तोही मस्त एका साईडला होता, म्हणजे तिथे आरामात मला एकटीला तयार होता येत होतं. त्यानंतर याच साईडला स्टोरेज आहे, पण तिथे काहीच सामान ठेवता येत नाही जास्त, म्हणजे आपण ठेवतच नाही, कारण जास्त आता कपडे लागणारच नाही आहे इथे. सो हे असं आहे हॉटेलची रूम.
तर रूमवर येऊन सगळ्यात आधी केला हेअर वॉश. सकाळीच करायचा होता पण म्हटलं की तसंही मला झोपून यायचं आहे, मग काय फायदा नाही, म्हणून सगळ्यात आधी हेअर वॉश केला. आणि इथे स्विमिंग पूल आहे, सो याच्यासाठी स्विमिंग पूल बघायला आलो आहे आणि बघू अजून काय काय आहे. तर जाऊ नको लगेच, इत्तुसा इत्तुसा काय जास्त जण नसतात, छोटाच असतो स्विमिंग पूल रेस्टॉरंटमधला, पण मजा येईल ना, एन्जॉय करता येईल. तू खेळणार आहे का?
चल जाऊ याच्यामध्ये.
आत्ताच नाही रियांश,
मग
मस्त आहे, येऊ आपण नंतर संध्याकाळी. ना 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 ना, आत्ता कुठे लगेचच.
मी थोडे पाय
अरे
डब्बा बब्बा घेऊन घे, चॉकलेट चॉकलेट घेऊन घे.
मी तुला फक्त बघायला आणलंय रियांश आता. हे बघ, नंतर येऊ आपण, आत्ता कुठे तू लगेचच. अरे यार शोना,
पाय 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 पाय.
पॅन्ट वर कर, पॅन्ट वर कर आणि पडू नको प्लीज. पॅन्ट वर कर, फोल्ड कर वर करून. अरे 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 अरे. हां, तुला काय बसायचंय? बस.
चल जाते याच्यामध्ये.
बाप रे, फक्त पाय म्हणतो आणि जाऊ नको, फक्त बस. थंड आहे पाणी?
आहा. नाही रे.
मग काय गरम आहे का तुझ्यासाठी?
हा.
हां, नको हा रियांश, जाऊ नको प्लीज.
का का
नाही नाही, सगळेजण येतील तेव्हा जाऊ आपण. हेअर वॉश तर केलाय, पण आता काय माहिती स्विमिंग पूल पहिले बघितलंच नव्हतं, मग नाही तर मग इकडे खेळल्यानंतर हेअर वॉश केला असता, पण ठीक आहे जाऊ देत. पण आता इकडे आहे स्विमिंग पूल तर ऑफकोर्स एन्जॉय करना तो बनता है.
गेलो पूर्ण गेलो,
नाही रियांश प्लीज नको जाऊ. तर मी जस्ट बघायला आले, म्हटलं चला उन्हात जरा केसही वाळवले जाते आणि काय काय आहे हेही बघितलं जाईल.
मी गेलो, मम्मी गेलो आहे.
तर आहे मस्त एन्जॉय करता येईल. नको ना रियांश.
माझी पॅन्ट ओली नाही झाली.
हां ठीक आहे, खाली कर ना ती, पहिले खाली कर, नंतर सॉक्स राहू दे, आता सॉक्स हातात पकडशील, पॅन्ट खाली कर.
अंकल है हमारे अंकल.
हे क्या
Hello hello uncle.
फेक ना. जाऊ की नको असा विचार करते. पाणी खूप थंड आहे आणि केस धुतलेले, त्यात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे केस धुतलेले, दुसरी गोष्ट म्हणजे पाणी खूप थंड आहे. सो विचार करते की जाऊ की नको. हे दोघं जण तर गेले, पण हा चान्स परतही मिळणार नाही आहे. सो जाऊ की नको जाऊ.
तर पूलमध्ये मी काही गेलेच नाही, कारण पाणी इकडे खूप थंड होतं, कारण मुन्नार आणि थेकडीला क्लायमेट पहाडी एरियामध्ये आहे तर खूप थंड आहे. आणि अश्विन मला बोलले की तिसरं जे आमचं रिसॉर्ट आहे तिथेही पूल आहे, तर तिथे तू जाऊ शकतेस, तिथे एवढं थंडी नसणार आहे. आणि केसही मी धुतलेले होते म्हणून मी असं बाहेर बसूनच एन्जॉय केलं. बाकी रियांश आणि अश्विन दोघांनीही पूल एन्जॉय केला आणि बाकीचे जे होते दोघंजणं त्यांनीही एन्जॉय केला. फक्त आम्ही लेडीज दोघीजणी, आम्ही दोघींनीही पूलमध्ये गेलो नाही. तर आत्ता इव्हिनिंगला आम्ही आलो. इथे दोन शो आहे, एक मॅजिक शो आहे आणि एक कलरीपट्टू शो आहे. तो आम्हाला बघायचा नाही म्हणून आम्ही मॅजिक शोसाठी आलो आहे.
ये देखो.
अरे तोड़ दिया, सच्ची में तोड़ दिया।
ऊपर है.
ऊपर है।
जोड़ो, 3 2 1 गो. जोड़ दिया ऊपर था.
अभी विहान की चांस.
पापा दूसरा दिखाता हूँ मैं.
हाँ बताओ.
अरे यार,
अरे यार जादूगर
जादू नहीं होता,
जादू नहीं होता. अरे उंगली तोड़ के दिखा दे, उंगली तोड़ के.
देखो ऐसे है,
उंगली तोड़ के दिखा दे ना मियां.
देखो अब मैं इसको निकालूंगा. 3 2 1.
मॅजिक शो चालू व्हायला थोडासा वेळ होता, तोपर्यंत विहान आणि रियांश यांनी आपापले मॅजिक्स दाखवले. तसे रियांश थोड्या थोड्या ट्रिक्स वापरून करत असतो काहीतरी मॅजिक, तर त्याचं मी कधीतरी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. आणि इथे सॉंग्स चालू होते तर त्याचा डान्सही चालू होता. प्रत्येक गोष्ट तो एन्जॉय करत होता, हे खूप महत्त्वाचं आहे की असं नव्हतं की मॅजिक शो कधी चालू होणार आहे की काय, काहीच नाही. तो आपलं आपलं एन्जॉय करत होता आणि त्याचं ते बघून बाकीचेही एन्जॉय आम्ही करतच होतो. आणि इथे अजून एक गोष्ट की इथे जे मॅजिक दाखवणार आहे ते व्हिडिओ अलाव नाही आहे, फोटोजही अलाव नाही आहे. मॅजिक शो झाल्यानंतर हे मॅजिशियन त्यांच्यासोबत नंतर आम्ही फोटो काढला, त्यामुळे मी तुमच्याशी काहीच मॅजिक असं शेअर करू शकले नाही.
येस, मॅजिक शो झाला आणि त्यानंतर I don't know पटापट सगळेजण लगेचच निघून गेले. आता आपल्याला कुठे जायचंय? चलो आता माहीत नाही नेक्स्ट.
अंधार पडला होता त्यामुळे जास्त काही बघता आलं नाही, तरी येता येता आम्ही साईट सीन बघत आलो. त्यानंतर रेस्टॉरंटमध्ये डिनर केला. तर असा होता आजचा डे 3. आम्ही सकाळी 9:30 वाजता निघालो, तर 1:30 वाजता इथे टेकडीमध्ये येऊन पोहोचलो. त्यानंतर एलिफंट राईड मस्त झाली, मजा आली. आणि इथे टेकडीचं जे मेन स्पेशल म्हणजे टुरिस्टसाठी आहे ते ॲक्च्युअल सफारी होतं, ते आम्ही स्किप केलं कारण सफारीमध्ये किती किलोमीटर होतं ते?
वो था मतलब फुल डे।
फुल डे नाही, आपल्याला किती सांगितलं होतं?
3 घंटे का।
3 घंटा, पण किती किलोमीटर?
75।
75 किलोमीटर होतं आणि फक्त जंगल फिरवून आणणार होते. थोडेसे साईट सीन असतील पण तिथे ॲनिमल दिसणार किंवा म्हणजे दिसतील तर ठीक आहे, आपलं लक, पण गॅरंटी काहीच नव्हती. आणि टायगर तर अजूनपर्यंत दिसलेला नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आणि तशी माझी एक सफारी झालेली आहे, त्यामुळे मला माहिती होतं की कसं असतं टूर. आणि मेन आपलं ॲनिमल बघणंच असतं, जर ते दिसत असतील मेन सफारीमध्ये तेच असतं, आणि तेच या टूरमध्ये म्हणजे या सफारीमध्ये नव्हतं, म्हणून मी ते कॅन्सल केलं. आणि मग त्या जागी हॉटेलमध्ये येऊन स्विमिंग पूल एन्जॉय केला, रियांशने एन्जॉय केला ॲक्च्युली. आणि magic show होता. आणि दुसऱ्या शोचं नाव काय होतं ते, कला काय, कलापुट, कलारी, कलारी परेट्टू.
कलारी पयट्टू।
तर तो आम्हाला
पयट्टू। कलारी पयट्टू।
कलारी परेट्टू तर तो होता, तो आम्ही ॲक्च्युली मुन्नारमध्ये पण स्किप केला आणि इथे पण तो आम्हाला बघायचाच नव्हता. तो यूट्यूबवर आम्ही बघितलेला आहे आणि तसेही त्याचे शोज होत राहतात पुणे मुंबईमध्ये, तर तो कधीही बघू शकतो. तर आज आम्ही magic show बघितला. मॅजिक शोही ठीकठाक होता, खूप असा वाव नव्हता आणि खूप खराबही नव्हता, ठीक होता, मजा आली. आणि म्हणूनच मग तिकडून लवकर येऊन लवकर डिनर केला, कारण मग झोपण्याची आणि डिनरच्या गॅपमध्ये म्हणजे थोडीशी गॅप राहते. सो आता थोडा वेळ आराम करणार आणि परत उद्या सकाळी या हॉटेलमधून चेकआउट आहे, उद्या जायचं आहे LFP, त्याचा वेगळा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल. म्हणून आत्ताच्या व्हिडिओला इथेच थांबवते. उद्या परत भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.